हिंगणघाट येथे आठवडी बाजार शिवमंदिराच्या बाजूला सकाळी 8 वाजता पूजा, गंगा स्नान, सकाळी 10 वाजता भजन, महाकाला प्रसाद आयोजन, त्यानंतर सायंकाळी 4 वाजता भूमिपूजन तसेच महाप्रसादाचा कार्यक्रमाला जास्तीत जास्त नागरिक उपस्थित होते.
इथे आठवडी बाजारामध्ये हे मंदिर असल्यामुळं इथे ग्रामीण क्षेत्रातले लोक येतात, या हिंगणघाट तहसीलचे लोक येतात, माझे समाजबंधू पूर्ण येतात आणि मध्यभागी असल्यामुळं हजारो लोक इथं दर्शनाला येतात आणि दर्शन करून जातात. तसेच मोठा कार्यक्रम दरवर्षी इथं होत असते. या मंदिर या बांधकाम झालेलं आहे. कमीत कमी 30 वर्षा अगोदर मंदिराचं बांधकाम झालेलं आहे आणि पुढील वाटचाल आमची चालू आहे. या मंदिरासाठी माननीय समीरभाऊ कुन्नावार यांनी 30 लक्ष रुपये समाजभवनाकरिता त्यांनी निधी दिलेला आहे आणि पुढे चालून जे वाटचाल जो आहे आमची, आम्ही इथं उपस्थित सर्व भाविक भक्त आणि समाज बांधव सर्व मिळून आम्ही यशस्वी करणार आहोत.